नमस्कार, मी संजय राजाराम खराडे बोलतोय, सय्यद ओरवडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे दोन दोन हजार सोळा पूर्वी सह्याद्री ॲग्रोचं मिशन होतं कडबाकुट्टी. त्यानंतर मी दो तीन वर्ष वापरलं. नंतर पुन्हा काय केलं मी, कालावधी जरा थोडं मला अडचण आली. अडचण आल्यानंतर मी काय केलं, विकून टाकलं. विकून टाकल्यानंतर पुन्हा आता मी एक दोन दोन वर्ष झालं पुन्हा हेच मिशन आणली, कारण मला ह्याची क्वालिटी आणि ह्याचा आत्तापर्यंत रिझल्ट असा आहे की ह्याच्यासारखा रिझल्टच नाही त्या मिशनसारखा. त्यामुळे मी पुन्हा अजून हीच आणली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे सह्याद्रीची धार काढायची मिशन पण आहे. धार काढायची अशी मिशन आहे की आत्तापुतर घोटाळाही कसलाच नाही आणि सर्व्हिस सुद्धा एक नंबर आहे सह्याद्री ॲग्रो. त्यानंतर शेतकरी बांधवांना एवढंच सांग सांगायचं आहे की मला काय बी करा, सह्याद्रीशिवाय तुम्ही ब्रँड वापरू नका. सह्याद्री असा आहे ब्रँड, चांगली क्वालिटी, सर्व्हिस आणि आतापर्यंत याची घोटाळा काही नाही आहे सह्याद्री. त्यामुळं माझी एकच विनंती आहे शेतकरी बांधवांना, सह्याद्रीशिवाय काही वापरू नका.